तो प्लास्टिकचा नव्हे तर फोर्टिफाईड तांदूळ, पुरवठा विभागाची माहिती. शासकीय शिधा वाटपात वाटला जाणाऱ्या तांदळात प्लास्टिकचे तांदूळ मिसळल्याचा गैरसमज पसरत आहे. तो प्लास्टिकचा नसून फोर्टिफाईड तांदूळ असल्याचे जिल्हा पुरवठा विभागाने स्पष्ट केले आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार योजनेअंतर्गत अनुज्ञेय तांदूळ दिला जात आहे. तांदूळामध्ये प्लास्टिकचा नव्हे तर पोषक तत्व असलेला फोर्टिफाईड तांदूळ वितरित होत आहे. यामध्ये iron, folic acid, vitamin A, B one, B two, B five, B six, B eleven, zinc या पोषण घटकांचा समावेश करून फोर्टिफाईड तांदूळ बनविण्यात आला आहे. त्यामुळे शरीराला पोषक तत्वे मिळण्याच्या दृष्टीने हा तांदूळ उपयुक्त आहे. दररोज खाण्यात वापरल्या जाणाऱ्या तांदळापेक्षा हा वेगळा दिसत असतो. नियमित तांदळापेक्षा या तांदूळाचे वजन कमी असल्याने तो पाण्यावर तरंगताना दिसून येतो. अधिक पोषक मूल्य असलेल्या गुणवत्तापूर्ण तांदूळ आहे, अशी माहिती जिल्हा पुरवठा विभागाने आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता प्रेस नोटद्वारे दिली आहे.